Maharashtra च्या मुख्यमंत्र्यांनी निवृत्तीनाथ दादांच्या सोहळ्याला भेट दिली, हा इतिहास घडला आणि वारकऱ्यांवर आणि शेतकऱ्यांवर श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, विश्वगुरु निवृत्तीनाथ महाराज की. आदरणीय मुख्यमंत्री महोदय या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. मी जैन महाराजांना विनंती करतो मंत्रपुष्पांजली करावी. कृपया सर्वांना विनंती आहे, मंत्रपुष्पांजली चालू आहे, शांतता ठेवा.
सर्वांगे सांगतो प्रेमा यस्वरे पुंडरीकाक्षम सभायाभ्यंतर शुची ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः. एक वेळ खाली सोडून द्या. गोविंदाय नमः, विष्णवे नमः.
श्रीधराय नमः, केशवाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, शंकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, दोक्षजाय नमः, मार्त्याय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः. ओम.
धातुः यदक्षरमनाख्येयम् आनंदम मज केवलम श्रीमन्निवृत्तिनाथेति ख्यातं दैवतमाश्रये.
आपल्याला सर्वांना विनंती आहे, पालखीपासून बाजूला राहा. सर्वांनी गर्दी करू नका, पाठीमागे सरका.
प्रोक्तं पुरुषं जातमग्रता देवा अयजन्
सर्वांनी शिस्तीचं पालन करायचं आहे. पाठीमागे सरका, पाठीमागे सरका थोडं सर्वांनी.
चंदनवाडां दुरादर्शां नित्यपुष्टां
डिपार्टमेंटला विनंती आहे, आपण सर्वांनी थोडं सर्वांना बाजूला करा. अरे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय, विश्वगुरु निवृत्तीनाथ महाराज की जय. Maharashtra च्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच आदरणीय मुख्यमंत्री महोदय यांनी विश्वगुरूंच्या दर्शनाला आणि या पालखी सोहळ्याला भेट दिलेली आहे. नाशिककर आणि उत्तर Maharashtra तील सर्व वारकरी साहेबांचे आभार व्यक्त करत आहे. या ठिकाणी आपल्या नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री दादासाहेब भुसे, आदरणीय श्री विजू अप्पा करंजकर आणि आदरणीय अजयदादा भोसले.
स्मरणे सुखशांती पावनो निर्विकार स्वयं ज्योतिर्दही प्रकाश पडला आरती ओवाळीन श्री गुरु निवृत्ती चरण अविनाश परब्रह्म शिव अवतार पूर्ण नवविधान भक्ती उधळून आरती निवृत्ती मुगडमणी ज्ञान पाहिल्या ज्योती ब्रह्मगिरी त्रिकुटाशिनी अविनाश समाधी पुनमनी साधिल्या सांडून या उपाधी आगमा निगमासी तुमचा नकळी पार तुमच्या दर्शन मात्रे उद्धरती नारी नर निवृत्ती निगमता चिंतामणी निरंतर ज्ञानदेव तेथे उभे दोन्ही जोडून या करू आरती ओवाळीन श्री गुरु निवृत्ती चरण अविनाश परब्रह्म शिव अवतार पूर्ण घालीन लोटांग.
वंदीन चरणम डोळ्यांना पाहिन रूपा तुझे, प्रेमे आलिंगनानंद भोजन भावे ओवाळीन म्हणे नमा तमेव माता पिता तुम्ही. या ठिकाणी संस्थांच्या वतीने, वारकऱ्यांच्या वतीने आदरणीय कांचनताई यांना विनंती आहे, त्यांनी मुख्यमंत्री महोदयांचा वारकरींचा
नमस्कार.
नमस्कार.
बंटी भाऊ तिदमे आपण पुढे.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव श्री सद्गुरु निवृत्तीनाथ महाराज विश्वगुरु श्रीमन निवृत्तीनाथ महाराजांचे आशीर्वाद साहेबांना लाभावे. सद्गुरु श्री निवृत्तीनाथांच्या
या ठिकाणी भाऊलाजी चांगले साहेब उपस्थित झाले, त्यांच्याही मनापासून आभार व्यक्त करतो.
चालू आहे का?
रवीजी तिदमे साहेब यांच्याही मनापासून आभार व्यक्त करतो आणि आदरणीय अजयदादा बोरसे यांनाही मनापासून आभार व्यक्त करतो.
चौघं तुम्ही ना, चला पायलट. एक मिनिट बाबा, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
काय सांगा सांगा आता तुम्ही वा.
आजी मला पुढे थांबा 2 मिनिट. गाडीपर्यंत
अहो पालकमंत्र्यांना जाऊ द्या, ओ ताई. अहो पालकमंत्र्यांना जाऊ द्या, ओ ताई, पालकमंत्र्यांना जाऊ द्या.
काय कर दादा?
दादांनी माझा हात धरून ठेवला.
हा, लिंक भेटून झाली. लय व्हिडिओग्राफ काय
अरे तिथे बघ ना कुठं पडलंय का, जाय चक्कर पडलं चेक केलं.
कुठं जायचं? मागे जाऊ का? नमस्कार.
हा ना. नाही, व्हिज्युअल टाक ना, व्हिज्युअल.
ए नवीन घेऊन टाकू नको, टेन्शन घेऊ.
व्हिज्युअल. अरे ते ऑफिस आहे ते एनडीटीव्हीचं.
तुम पण गेलं, कवर पण गेलं.
ते ना हातात शूटिंग घेतो ना त्यावेळेस कधीच ठेवायचं नसतं रे.